Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
प्रथम या भारत देशातील सर्व जनतेला, भीमसैनिकांना, संविधान प्रेमींना इथं मी मानाचा जय भीम करतो.
कृपया भीमसैनिकांना आवाहन आहे, त्यांनी पुढे पुढे सरकत राहायचं आहे. रॅम्पवर जे भीमसैनिक फोटोसाठी थांबून राहिले आहेत, मागून येणाऱ्या अनुयायांसाठी त्यांनी जागा मोकळी करायची आहे.
आणि आज 207वा शौर्य दिन आहे, तर या शौर्य दिनाच्याही संपूर्ण भारत देशातील जनतेला मी शुभेच्छा देतो.
विजय स्तंभाला अभिवादन केल्यानंतर विजय स्तंभाच्या मागे बाहेर जाण्यासाठी रस्ते केलेले आहेत, त्यातून अनुयायांनी लवकरात लवकर बाहेर पडायचं आहे.
तुम्ही जे आज आलात इथनं तुम्ही प्रेरणा घेऊन काय जाणार?
आपल्या मागे अनेक अनुयायी, लहान मुलं,
आम्ही आमचा इतिहास आणि जाणून बुजून या ठिकाणी बहुजनांच्या या बहुजनांवरती यांनी लाठीचार्ज त्या ठिकाणी केला, हे कुठंतरी दुर्दैवी आहे. हे होता कामा नये. या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला माननीय देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमचे आवाहन आहे की यापुढे तुम्ही हलगर्जीपणा करू नका. आमच्या बहुजनांच्या कित्येक मुलांचं तुम्ही बळी घेणार आहे. भंडारा जिल्ह्यातील त्या ठिकाणी खैरलांजी हत्याकांड झालं, त्यानंतर अक्षय भालेरावची हत्या केली, त्या ठिकाणी सागर शेजवळची हत्या केली आणि अशा हत्या आम्ही कुठपर्यंत सहन करणार आहे? आमचा या ठिकाणी उद्रेक झाला तर महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना आमचं आव्हान आहे, पुन्हा या ठिकाणी भीमा कोरेगाव घडवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाज दे, आवाज दे. भीमा कोरेगाव लढ्यातील शूरवीरांचा, भीमा कोरेगाव लढ्यातील शूरवीरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे आवाज दे. जय भीम.
ओके, जय भीम.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.